कुठं चाललात गवळणींनो? चला मी पण चाललोय मथुरेला, सोडवतो तुम्हाला.
ए डुचक्या, स्वतःला काय कृष्णन काना समजतो, आरशात जाऊन तोंड बघ पहिलं.
आल्याला का ती तुला डुचक्या म्हणली.
अरे ग पहिलं आले तुझं तर काही असं. अरे मी कृष्ण नाही आणि कान्हा नाहीये, मी बाल्या आहे. मला बाल्याबाई म्हणतात सगळेजण. अरे तुम्ही ज्या कॉलेजला चाललाय त्याच कॉलेजला आहे मी. चला तुम्हाला सोडतो मी जाता जाता.
देवानी हातपाय दिले चांगले, आम्ही जाऊ शकतो.
बाल्या बाल्या चल, मागून गाडी आली.
बरं जाऊ दे, तुम्हाला भेटतो ना ती.
हा, निघ, निघ.
आबाचं पोरग तिकडे पोरीला त्रास देते राव रानात.
अरे काय म्हणतोय?
हा हाय तीच बोलतोय मी.
काय म्हणणं आहे तुझं नेमकं मग?
अहो ते मोठ्याचं लेकरू आहे, कोणी बोलायचं कोणी सांगायचं, चला.
अहो, मी नाही, आबाचं आणि माझं चांगलं आहे, मी सांगतो आबाला समजून बोलतो मी आबांशी नेमकं काय आहे काय नाही. मी जर मुलगा नाही पाहिला आणखी, पण माझ्या कानावर आलतं म्हणून मी तुम्हाला बोललो.
जेवण करून गेलते का?
हो.
हो ना.
इथं गडी भेटत नाही तर.
कवर गडी लावून हे करता.
कवर करीचा. अगं बाई, आता तुझं लग्न होस तर करावंच लागेल ना.
काय वा आबा, लगेच लग्नाचं काढलं, अजून शाळा शिकायची मला.
अगं हो, शाळा तू शिकणार आहेस मान्य, पण आता मग शाळेला पैसे नाही लागत.
लग्न उरकून टाका की मग चट रांकेला लागत असतं.
लग्न उरकून टाकायचं म्हणजे काय पोर खेळ वाटला सरपंच तुम्हाला?
काय आता तुम्ही एवढे मोठे घरचे.
त्याला मुलगी नको काय एखादी मस्त करूशी वाटते.
आहे पण आता बघायची एखादी.
बघा तरी तुम्ही तरी बघा एखादी राव, तुम्ही सरपंच आहेत गावचे.
आता बघाया काय नाही, पण आता काय झालंय आबा, तुम्ही एवढे मोठे घरचे.
अहो, नुसते मोठे असून तरी सुद्धा कोणी देत नाही.
हा?
कांदा लय भारी लावलाय ना.
ए, अरे कुठे दौरा?
अय अय, त्या दिवशी कॉलेजला जाताना माग आला, आता म्हटलं रानातून फिरून यावं, आता पण माग आला.
बाल्या, पोरगी लय तापड दिसते बरं का.
हा, बोल ना. अरे येडे, मला तर असल्याच तापट पुरी आवडतात.
होय.
हा.
अय अय, तोंड सांभाळून बोल, परत सांगितलं नाही म्हणशील. पूजा, हे तुझ्या प्रेमाबिमात पडलं का काय? ए बाया, बावट झाली काय? असली काम करूस तर बापाला सांग लग्न करन, तिकडं बायको बर काय करायची ती करत बस.
अरे लग्न करायचं असतं तर तुझ्यासाठीच आलोय ना, तुझ्या मागं फिरायला त्यासाठी.
लाल्या, त्या मित्राला काय सांगून ठेव ना, आधी लागायचं नाही.
ए, गपला का तू?
पायात काय दिसतंय ना?
विनो, अगं उरका लवकर, पाहुणे यायचा वेळ झाला ना.
आवरते बाबा. कोणीतरी येणार आहे आमच्या पूजा ताईला पाहायला.
गप ग, तुझं काय चाललंय?
होय ग बस, मला आवरायचंय. तुझं काय चाललंय मध्येच? अगं आवर ना मग. आवरते. बाय. लयच भारी दिसतीस ग. गप ग, नको चिडू.
पूजा.
हसू.